जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, भरपूर लोकांना आहे ना एम एस एफ जॉईनिंगसाठी मेसेज आलेला आहे. त्यांची डॉक्युमेंट्स होणार आहे आणि नंतर त्यांना एम एस एफमध्ये जॉईन करून घेणार आहे. तर भरपूर लोकांचे मला मेसेज आले की सर, आम्ही एम एस एफ जॉईन करायचं की नाही. तर या व्हिडिओमार्फत मी एक छोटंसं रील बनवू शकलो असतो आणि तुम्हाला बोललो असतो की बाबा तुम्ही जॉईन करा किंवा तुम्ही जॉईन करू नका. पण हे छोटंसं उत्तर आहे, हे देऊन जमणार नाही. मुळात एम एस एफ हे काय आहे, कोणी हे जॉईन केलं पाहिजे आणि कोणी हे जॉईन केलं नाही पाहिजे आणि का, हे जोपर्यंत कळणार नाही ना तोपर्यंत आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही की आपल्याला एम एस एफ जॉईन केलं पाहिजे की नाही. तर बघा, आत्ताच मी नुकतं एम एस एफचे एक हेड आहेत, माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना मी कॉल केला आणि त्यांच्याकडून सगळं समजून घेण्याचा प्रयत्न केला की बाबा कोणाकोणाला मेसेज आलेले आहेत आणि किती लोकांना आलेले आहेत आणि ट्रेनिंगचं काय शेड्यूल आहे किंवा कसं काय. तर बघा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास सात हजार महिलांना एम एस एफ जॉईनिंगसाठी मेसेज आलेला आहे आणि जे कोणी वेटिंगला होते किंवा जवळपास मार्क होते, ज्यांचे एज वगैरे थोडेसे जास्त आहे, अशा लोकांनाच एम एस एफसाठी मेसेज आलेला आहे. लिस्ट आलेली आहे आणि लिस्टमध्ये नाव आहे आणि एक तारीख दिलेली आहे, त्या तारखेला डॉक्युमेंट्स होणार आहेत. लगेचच जॉईनिंग नाही आहे, परंतु जॉईनिंगचे डेट्स जे आहेत ते देखील लवकर येऊ शकतात, त्यात वाद नाही. तर मला या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे की एम एस एफ हे वाईट नाही, म्हणजे पुरुषांसाठी असो किंवा महिलांसाठी असो, एम एस एफ हे वाईट नाही. का वाईट नाही मला सांगा. आपण पोलीस भरती करणाऱ्या पोरांना आठ तासाचे कमीत कमी वीस हजार रुपये कोण देणार हो? कोण नाही देणार, कोणच नाही देणार. ओके, मी स्वतः तीन वर्ष जॉब केलेले मुंबईमध्ये. मला किती पगार होता माहिती आहे का? सुरुवातीला मला नऊ हजार पगार होता आणि तीन वर्षात मला फक्त दोन हजार पगार वाढला. मला अकरा ते बारा हजार रुपये मिळायचे. इन्सेंटिव्ह वगैरे धरले तर एक तेरा चौदापर्यंत जायचं. पण त्यासाठी मी दिवस रात्र घासायचो. म्हणजे आठ ते बारा तास घासल्याच्या नंतर ट्रॅव्हलिंगचा टाईम वेगळा, मला हातात एक दहा ते बारा हजार रुपये महिना मिळायचा. म्हणजे इतकी वाईट अवस्था होती ना मित्रांनो, तुम्हाला सांगतोय, दिवसभर धावायला लागायचं मला आणि तेव्हा जाऊन कुठेतरी दहा ना बारा हजार रुपये मिळायचे. आणि तुम्हाला फक्त आठ तासाचे, आणि ते पण शानमध्ये, चांगली वर्दी बिर्दी घालायची, टिपटॉपमध्ये राहायचंय, थोडंसं वजूद आहे आणि एक वर्दी आहे, शेवटी वर्दीचं एक एक रिस्पेक्ट राहते आणि त्या मानाने तुम्हाला वीस हजार पगार मिळतोय म्हणजे एक चांगलंच आहे. परंतु पोलीस भरती डोक्यावर असताना एम एस एफसाठी मेसेज येणं हे चुकीचं वाटते मला. का माहिती आहे का? बघा, जेव्हा भरतीचं काय आता पत्ता नसता आणि एम एस एफसाठी मेसेज आला असतं तर जायला काय हरकत नाही. मी स्वतः एम एस एफसाठी वाट पाहत होतो. दोन हजार अठराला जेव्हा मी पालघरला एका मार्काने वेटिंगला होतो तेव्हा मला असं वाटत होतं की यार एम एस एफसाठी कॉल येईल मला आणि आलं तर मी जॉईन करणार, कारण परत भरतीचा आता पत्ता नव्हता. परंतु आता भरती डोक्यावर आहे. आपल्याला येणाऱ्या पंधरा हजार जागासाठी शंभर एक दिवस अंदाजित मिळत आहेत आणि त्यामध्ये एम एस एफचा मेसेज येणं हे योग्य वाटत नाही मला. कारण तुम्हाला सांगतो, पंचेचाळीस दिवसाची ट्रेनिंग असते. आता आपल्याला अंदाजित शंभर दिवस मिळणार आहेत, त्यामध्ये पंचेचाळीस दिवस आपले ट्रेनिंगचे जाणार आहेत. म्हणजे अभ्यासाचा वाटोळा, आपण केलेला आत्तापर्यंतचा ग्राउंडचा वाटोळा, म्हणजे सगळंच वाटोळा होणार आहे. समजतंय? बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, काय झालेलं आहे, आपण कुठेतरी अकॅडमी लावलेली आहे किंवा सेल्फ करतोय, हाऊस वाईफ्स आहेत बरेच जण, चांगलं चाललंय, व्यवस्थित सगळं चांगलं चाललंय, एक ट्रॅकवर गाडी आहे. आता फक्त काय करायचंय, त्या गाडीला थोडंसं पुश मारायचंय, जेणेकरून आपण डायरेक्ट मपोचीच वर्दी घालणार आहे. आणि अशामध्ये एक मेसेज येतोय आणि आपल्याला गोंधळ निर्माण करतोय. तर बघा, मी एकच सांगेन, खास करून महिलांसाठी, एम एस एफची नोकरी वाईट नाही, चांगली आहे, त्यात मी त्याला नाव ठेवत नाही, परंतु हा काळ वाईट आहे. ओके, तुम्ही आता अकॅडमी लावलेत, पन्नास हजार, साठ हजार, एक लाख रुपये अशी फीस भरली असेल तुम्ही, म्हणजे तिथे राहून खाऊन हॉस्टेल बिस्टेलला जर असाल तर एवढं सगळं फीस भरले आणि आता म्हणतायत की नाही सर, माझी आर्थिक परिस्थिती वाईट आहे, मला जायला पाहिजे, आणि तुम्ही जाताय. फायदा आहे का फायदा? वेडे आहेत तुम्ही, विचार करूच नका, सोडून द्या. महिलांनी तर अक्षरशः सोडून द्या मी म्हणेन. समजते? एकदा पुरुषाने विचार केला तरी समजता येते की बाबा पुरुषांवर कसं आईवडिलांची जबाबदारी असते, घराची जबाबदारी असते, लग्न झाले असेल तर बायको मुलांची जबाबदारी असते, तर त्याला कुठेतरी एक आधार मिळावा म्हणून तो एकदा विचार करू शकतो. पण महिलांना कुठला आधार घ्यायचा आहे? आता तुम्ही आईवडिलांकडे आहेत, ते बिचारे तुमच्यावर लक्ष देत आहेत, तुमच्या सगळं करून घेत आहेत. नंतर तुमचं लग्न होईल, पती सगळं करून घेईल. एक्सेप्ट काही महिला अशा असू शकतात ज्यांना आधाराची गरज आहे, भाऊ वगैरे किंवा कमवणारा कोण नाही, आई वडील नसतील किंवा तुम्ही अनाथ वगैरे असतील तर तुम्हाला तुमचं करून खाणं आहे, तर तो अपवाद असू शकतो.
परंतु सगळं व्यवस्थित चाललं असताना तुम्ही एम एस एफ हे खूप खूप डाऊन आहे ते नका जॉईन करू. ओके, त्यापेक्षा तुम्ही महाराष्ट्र पोलीस याकडे फोकस करा, तलाठी याकडे फोकस करा, एम पी एस सी याकडे फोकस करा. कारण तुमच्यावर आर्थिक ओझं नाही. जसं पुरुषावर आर्थिक ओझं आहे तसं तुमच्यावर आर्थिक ओझं नाही. तुम्हाला कोणाला रिस्पॉन्ड करायचं नाहीये, तुम्हाला कोणाला कमवून द्यायचं नाहीये. तर त्यामुळे जर तुम्ही पूर्ण जो फोकस आहे, पूर्ण जो वेळ आहे तो आपला मोठा टार्गेट अचीव करण्याकडे जर लावाल तर ते सगळ्यात बेस्ट राहील. समजते? महिलांना माझं हेच म्हणणं आहे की कोणीही महिलांनी एम एस एफसाठी सध्याच्या काळात जॉईन करू नये. हां, तुम्हाला असं वाटते की नाही सर मी कमीत कमी डॉक्युमेंट्स तरी करून ठेवते, करून ठेवू शकता. पण लगेच डॉक्युमेंट नंतर जर तुम्हाला जॉईनिंगचा लेटर आला किंवा कॉल आला तर मग तुम्ही विचार करायला पाहिजे की आपण जायला पाहिजे की नाही. ओके, आता बघा बरेचशा अकॅडमीमधले मास्तर आहेत, वस्ताद आहेत, ते देखील तेच सांगतात, अरे कशाला जातोय एम एस एफकडे, त्यापेक्षा जरा लाव फोकस कर, थोडंसं तयारी कर आणि एकदाची ती फायनल पोलीस भरतीच होऊन जा. परत एकदा सांगतो, ही जी येणारी भरती आहे ही पंधरा हजाराची आहे. याच्या पुढे परत दहा हजार प्लस जागा निघतील का? लय मोठा क्वेश्चन मार्क आहे. तीन मोठ्या भरत्या झाल्यात, अठरा हजार, सतरा हजार, पंधरा हजार. आता ह्याच्या पुढे पण अशीच भरती निघेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे सगळ्यांनी एम एस एफला टाका बाजूला आणि पूर्ण फोकस हे पोलीस भरतीवरच करा. तुम्ही कुठल्याही एम एस एफच्या जवानाला विचारा, काय रे दादा तयारीला पुरेसा वेळ मिळतो का? त्याचं बहुतांश म्हणजे ऐंशी टक्के तरी उत्तर असेल नाही यार, म्हणजे भेटत असेल पण जसं पाहिजे तसं नाही. म्हणजे ग्राउंड वगैरे केलं, परत ड्युटी करायचे, जनरल ड्युटी असेल तर दिवसभर धावायचं असतं. आम्ही तरी थोडं बसून किंवा कुठे काहीतरी आमचं थोडासा वेळ मिळतो, आम्ही एक चार पाच तास तरी कुठेतरी पुस्तक घेऊन वाचू शकतो बंदोबस्तचा काळ वगळता. परंतु एम एस एफला तसं नाही. एम एस एफला बिचारांना धावपळ करावं लागतं, आमच्याबरोबर ड्युट्या करतायत, त्यांना सतत इथे जा तिथे जा, हे कर ते कर चालूच असतं. आणि जे जीडीला आहेत त्यांच्यासाठी तर बाबा लय त्रास आहे. ओके, जनरल ड्युट्या ज्या करतात त्यांना तर नाही बाबा वेळ नाही मिळत. आणि जेवढं आजची जी स्पर्धा आहे ना त्या स्पर्धेला जर तुम्ही विचार केलात तर तुम्ही कुठे टिकू शकत नाही अशा तयारीमध्ये. मला बरेच एम एस एफवाले म्हणतात, सर आता एम एस एफ सोडायसारखं वाटते. नाही होत, बऱ्याच लोकांनी सोडलं देखील आहे आणि आता पूर्ण फोकस जे आहे ते पोलीस भरतीवर करतायत. ओके, कारण शेवटी बघा एम एस एफ हे कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे. पोलीस हे एक सरकारी पण होते आणि लाईफ टाईम होऊन जाते. पगार पण चांगला आहे, रिस्पेक्ट पण आहे, सगळं तुमचं म्हणजे एक चांगलं भविष्य होऊन जाते. तुमचंच नाही तर तुमच्या मागील फॅमिलीचं पण भविष्य हे चांगलं होतं, ते सुधारून जाते. ओके, तर त्यामुळे मी प्रत्येकाला आवर्जून सांगेन की हा जो काळ आहे हा चुकीचा काळ आहे. यामध्ये तुम्ही एम एस एफ जॉईन करायला नको, त्यापेक्षा तुम्ही डेडिकेटली पूर्ण फोकस करा आणि पूर्ण जो वेळ आहे तो भरतीलाच द्या. ओके, याच्या पुढे प्रश्न आला नाही पाहिजे की सर मी एम एस एफ जॉईन करू की नाही. आणि हां, जे न्यू कमर्स आहेत किंवा ज्यांचं एज गेलेलं आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती खरंच खूपच खालाकीची आहे, कुठेतरी प्रायव्हेट जॉब करायचंच आहे, त्यांनी compulsory M S F join करा. कारण एम एस एफ सारखी नोकरी तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि एम एस एफ सारखा पगार प्रायव्हेट सेक्टरमध्ये नाही. माझा भाऊ प्रायव्हेट सेक्टरमध्ये चांगला पगार घेतोय. आता त्याला मेसेज आलेला आहे की आम्ही कंपनीला लॉस झाल्यामुळे आम्ही काही लोकांना कामावरून काढत आहोत आणि त्याच्यामध्ये माझ्या भावाचं पण नाव आहे. तो टॅलेंटेड आहे, तो परत कुठे ना कुठेतरी चांगल्या ठिकाणी लागेल, त्यात काय वाद नाही. पण प्रायव्हेट जॉबचं असंच असते, जोपर्यंत कंपनी फायद्यात आहे तोपर्यंत तुमचा फायदा होईल. कंपनी एकदा लॉसमध्ये गेली का तुमची नोकरी गेली म्हणून समजा. म्हणजे तुम्ही कितीही मोठ्या पोस्टवर असाल, कितीही मोठ्या पोस्टवर, कंपनीला लॉस झाले तर तुमची पोस्ट काय करायची, काय कामाची ती पोस्ट, समजते? म्हणजे तुमचा पगार देण्यासाठी कंपनीकडे तेवढं सगळं फायनान्स पाहिजे की नाही. तर I hope मला असं वाटते तुम्हाला समजलं असेल की एम एस एफ जॉईन करायचं का नाही. बघा, परत एकदा सांगतो, भरतीचा काळ आहे, अशी भरती पुन्हा मिळणार नाही. हा काळ एम एस एफसाठी चुकीचा आहे. एम एस एफ चुकीचा नाही, हा काळ एम एस एफसाठी चुकीचा आहे. तुम्हाला तरी वाटते तर तुम्ही एकदा डॉक्युमेंटेशन करून ठेवा, पण नंतर जर जॉईनिंगसाठी कॉल आला तर तुम्ही निर्णय घेतला पाहिजे की आता आपण काय केलं पाहिजे. ओके, आणि ज्याला ज्याला एम एस एफचा कॉल आलाय त्यांना ही व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण समजू द्या की त्यांनी जॉईन केलं पाहिजे की नाही आणि कोणी जॉईन केलं पाहिजे हे पण मी क्लिअर केलेलं आहे. ज्यांचे एज बाद झालेले आहेत, ज्यांना आता पोलीस भरती होत नाही, जे एकदम नवीन आहेत पण सुदैवाने त्यांना एम एस एफचा कॉल आलेला आहे आणि ज्यांची तयारी त्या लेवलची झालेली नाही आहे की आपण पोलीस होऊ शकतो, ज्याला भीती आहे त्यांनी एम एस एफ जॉईन करावं. अशा सगळ्या कॅटेगरीच्या लोकांनी एम एस एफ जॉईन केलेलं अतिउत्तम राहील. ओके, कारण एम एस एफ ही बेस्ट नोकरी आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. Thank you. Jai Hind.